रामकृष्ण हरी मंडळी, कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर तुमचे सर्वांचे मी स्वागत करतो. आणि आज बघा मित्रांनो, हे आहे आमची शेती आणि शेती लावून आज 3 महिने पूर्ण झालेत आणि शेती बघा पूर्ण भात शेती तयार झाली आहे. बघा ही शेती कापायला आता तयार झालेली आहे आणि आज आमचा कापणीचा पहिला दिवस आहे आणि आम्ही आज सुरुवात करतोय कापायला. तर या व्हिडिओत आपण पूर्ण भात शेतीची कापणी झोडणी कशी करतो हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो हे बघा, आता इथल्या ठिकाणदाराचं नाव घेऊन भाताची पहिलीच मळी कापायला सुरुवात केलेली आहे आणि आता पाठीमागून बघूया एक दोन माणसं सांगितलेली आहेत, ती पण आल्याच्या नंतर आपण बघूया कसं काय जमतंय कापायला ते. मी पुढे येऊन सुरुवात केली आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहताय आता ही मळी आमची भातशेती पूर्ण तयार झाली होती, पण याला आम्ही कुंपण केलेला नव्हता, म्हणजे साड्या बांधल्या नव्हत्या. तर या ठिकाणी बघा तुम्ही, हे बघा, हे ते खाली बघा रानडुकरांनी काय केलेलं आहे तर बघा, म्हणजे कापू नये असं केलेलं आहे सगळं. आणि इकडे सुद्धा बघा काहीच शिल्लक ठेवलेलं नाही बघा, पूर्ण मळीची वाट लावून टाकलेली आहे बघा. तर मित्रांनो तुम्ही पाहताय आता की आमचं भात पूर्ण कापून झालेला आहे. हे शेवटच्याच मळीचं थोडंसं आहे, हे सगळी यानंतर आम्ही सांगितलेली आहे बघा माणसं आलेली आहेत. थोडासाच भाग राहिलेला आहे शिल्लक कापायचा. काय एवढा खाल्ले मंदारचा वडापाव तर काय होता तरी काय
मंदरा खाल्ला तो चवच नाही
मेलं तुमच्यासाठी गरम
झाला. फोटो काढायला दुसऱ्याच्यात जायला लागेल.
हे बघा आमची आता मळी झालेली आहे कापून बघा, एका दिवसात झालेला आहे, आटपलाय सगळा.
फोटो बघ रे. सगळं मोजणी लावतो ना, तोड ना, थांब थांब, एवढा हे होणार
घाललीच नाही शिवना, घालेल मस्त आहे.
नाही. ये ये बा कर खाली.
तो गेलोय बघ आधी कामात नाही.
ठीक आहे, गाडी काढायची ह्या बघ.
बस तेवढी. आणि परत मग त्या बारका मारी तू. आता आता त्यांच्याकडनं आधी बांधून घेतो, बांधून ठेवा.
त्या कशी या वर अशी टाकला की अडकला. आयडिया आहे ना.
अडकला ना मग रात्री एकदा आलो असलो ना तर गेला सगळा घेऊन. हटाव आता होय ते मग करशील वाट.
आता तुझं आहे तसं आमचं पण टाकूनच ठेवून दिला.
बस म्हणजे वाट करशील. आधी तिथे बांधूनच ठेवा परत. मग कापायचं नव्हता, जराशी सोडायची.
हे बघा मित्रांनो, सकाळी कापलेला भात आता सुकलाय आणि ते आता आम्ही बांधतोय बघा. हे बघा कवळ्या करतोय अशा, आणि आता तेवढा भात आम्ही बांधणार आहे.
इकडे एकी बाजू झाला.
पण मी याच्या बाजू होतो, तू परत मध्ये तू इकडे सांगितलं बांधायला.
मी पण मध्ये आलो. तू आता मध्ये कोणाला घे सांग, आम्ही एकी बाजू होतो ना.
होय, मग तू तिकडे इकडे काय आलं? लाद झाली.
तर म्हणजे बघा आता हे आम्ही अशा खडप्या घेतल्यात करून आणि अशा प्रकारे वरण बांधलंय बघा बंदावर. किती कवला? 12
12, 16.
16 कवला घातलेले आहेत बघा. हे बघा 16 कवळांचं वरण घातलेलं आहे. एक वरण झालंय बघा तयार, बांधून तयार झालंय एक.
जाण नव्हतं बारीक ना, म्हणून सांगितलं भात कापताना.
हे 16वं कवल वरती वरंडाच्या वरती. हे बघा कसं ठेवलंय ते सेपरेट. हे बघा अशा प्रकारे वरण झालेलं आहे बांधून. तर मित्रांनो आमच्याकडे बघा भाताचं वरण घालायची पद्धत अशी आहे. त्या केलेल्या ज्या खडप्या आहेत ना त्या उचलायच्या, एक मुदा इकडून एक तिकडून टाकायचा उलट सुलट. आपणाला 12 भेटले तर 12 किंवा 16 पण आपण करू शकतो.
ते तिकडे भात कवळायचं पण काम चालू आहे बघा. तर हे बघताय तुम्ही आता, हे बघा 16 कवलं घालून झाले आहेत, आणखी हे पण वरण बांधलेलं आहे बघा. अशा प्रकारे ही आता पूर्ण शेताची वरण बांधून करावी लागणार. तर मंडळी तुम्ही पाहताय आमचं भात पूर्णपणे कापून झालेलं होतं आणि भात सुकायला घातलेलं होतं. आणि बघा इकडे बघा जोरदार पण पाऊस भरलेला आहे, पण पडलाय नाही. आणि अजून आमचं भात बऱ्यापैकी अजून कवळायचं आहे बघा. तर पाऊस पडायच्या आधी भात कवळून वरंड बांधायचे आहेत मित्रांनो. कठीण दिसतंय सगळं. हे बघा पावसाळी वातावरण झालंय, परत कामाची गडबड चालली आहे. तर मंडळी तुम्ही आता पाहताय आता बऱ्यापैकी भात आमचं कवळून झालेलं आहे बघा.
हे व्यवस्थित असा भात एकत्र केलेला असला ना मग झोडताना पण कवळी घ्यायच बरी पडते बघा. हे बघा अशी व्यवस्थित हात मारून घेतली ना, हात मार जरा मध्ये यावर. मंडळी तुम्ही पाहताय चारू बाजूला पाऊस भरलेला आहे, भयानक पाऊस भरला आहे बघा. आणि आमचा अजून भात बघा किती कवळायचा आहे, वाजलेत पण बरेच. हे बघा बरंच भात अजून कवळायचा आहे बघा. या दिवाळीच्या सीझनला ना शेतकऱ्याची हालत बेकार. हे बघा मित्रांनो, केलेली मेहनत बघा पूर्ण फुकट गेलेली आहे. आमचा भात भिजलेला आहे. पाऊस थोडा वेळ थांबलेला होता, परंतु पाऊस आला आणि आमचा भात बघा भिजलाय सगळा. तर म्हणजे या ठिकाणी बघा दोन अशा लांब काट्या टाकल्यात, याला माच केलाय आम्ही. हे कापलेलं जे भात आहे ना ते वरंडी बांधून झाल्याच्या नंतर हे याच्यावर ठेवायचे आहेत, म्हणून याच्यासाठी असं हे दोन काट्या टाकून माच करून घेतलंय. तर मित्रांनो बघा अशा पद्धतीनं आमचा सर्व भात आणून झालेला आहे. तसं थोड्याफार प्रमाणात भिजलं आहे, बांधलेली वरंडा होती ती सगळी भिजली आहेत बघा. अजून माणसं आता काळोख पडलाय तरी पण हे बघा आणतायत अजून खालून. तर इथे जो माच केला होता त्या माचावर अशी एकावर एक अशी ठेवून दिलेली आहेत. झाली दोनच आहेत ना आता?
मधनं जाया मी म्हणणं होत.
ताट कर तिकडे वड, ताट करून वड. थांब थांब.
हाय इकडं हाय, घे मंदा.
फाटलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलात आमच्या भात शेताची कापणी कवळून आणि वरण बांधून हे अशा प्रकारे आम्ही आता हे असं ठेवून दिलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला.
तुम्ही.